नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील येडूर गावातील कविता बसवराज हिरेमठ यांनी सादर केलेल्या Scientist Spectroscopic Investigation of New Schiff Base Ligand and Their Real Properties and Sensor Application या संशोधन प्रबंधाला तामिळनाडू येथील VIT विद्यापीठाकडून PhD. पदवी प्रदान करण्यात आली आहे. हा महाप्रबंध VIT school of advance सायन्सेसचे प्राध्यापक डॉक्टर शिवशंकर एम यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आला. कविता हिरेमठ यांचे संशोधन प्रामुख्याने inorganic chemistry, protein binding, optical गुणधर्म तसेच सेन्सर ॲप्लिकेशन या विषयावर आधारित आहे. त्यांच्या या यशाबद्दल शैक्षणिक व सामाजिक स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. SB न्यूजसाठी येडूरहून विष्णू शिंगाडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.